नमस्कार. अशोक काका एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरीमध्ये मान्सून सेल निमित्त आम्ही गोल्ड प्लेटेड गणपती बाप्पांचे अकरा अलंकार अतिशय स्वस्त किमतीमध्ये ठेवलेले आहेत. एकवीसशे रुपये किमतीचा असलेला हा अकरा अलंकारांचा बाप्पांचा अ, सेट फक्त एक हजार एक रुपयामध्ये आपल्याला दिला जाणार आहे. एकशे एक रुपये आपण ऑनलाईन ॲडव्हान्स करून देखील याचं बुकिंग करू शकता. ऑनलाईन शिपिंग फ्री याच्यासाठी आहे. कुठलेही शि शिपिंग चार्जेस देखील लागणार नाहीत. आपण दुकानात येऊन देखील याचं बुकिंग करू शकता किंवा प्रत्यक्षात खरेदी याची करू शकता. एकवीसशे रुपये इतकी किंमत असलेला हा गणपती बाप्पांचा अकरा अलंकारांचा सेट मान्सून सेलमध्ये फक्त आणि फक्त एक हजार एक रुपयामध्ये ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला सिंथेटिक रेझिन मटेरियलपासून बनविलेले मूषक म्हणजेच उंदीर असणार आहे. त्याचप्रमाणे हे चोवीस इंच लांबी असलेलं गणपती बाप्पांसाठींचं पाच पदर असलेलं जानवं असणार आहे. त्याचप्रमाणे अष्टविनायक पूर्ण त्यावरती असलेलं हे पान असणार आहे. हे वेगळं एक पान असणार आहे. त्यासोबत एक सुपारी असणार आहे. सुपारीवरती अष्टविनायक असणार आहे. त्याचप्रमाणे पाच मोदक असलेला मोदकांचा हा एक संच असणार आहे. एकवीस दुर्वांची जुडी असणार आहे. एक छानसा सुंदर असा अमेरिकन डायमंडचा स्टोन लावलेला बाप्पांचा मुकुट असणार आहे. त्याचप्रमाणे कमळ फूल असणार आहे आणि जास्वंद फूल असणार आहे. संपूर्ण हा सेट अकरा अलंकार असलेला गणपती बाप्पांसाठी किमान चार पाच वर्ष आपल्याला चालणार आहे, सजावटीसाठी वापरता येणार आहे. याची एकवीसशे रुपये इतकी किंमत असणारी या मान्सून पावसाळ्यानिमित्त फक्त ऑफरमध्ये किंमत एक हजार एक रुपये इतकी ठेवलेली आहे. कृपया आपण ऑनलाईन ऑर्डर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा व्हॉट्सॲपवरती आमचे मोबाईल नंबर आपल्याला दिलेले आहेत. धन्यवाद.